नमस्कार सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. मी पत्रकार हनुमान शेरे. आज आपण मराठा आरक्षणासंदर्भात महत्त्वाची चर्चा करणार आहोत, कारण मागील 2-3 दिवसापासून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हैदराबाद संस्थानचं गॅजेटियर लागू करून मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावणार आहेत, अशा बातम्या आपण वाचत आहोत. एक दिवसीय विधानसभेचं अधिवेशन बोलवून ते अधिवेशन 25 ते 30 सप्टेंबर दरम्यान बोलून त्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाच्या महत्त्वाचा आणि हक्काचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावण्याच्या हालचाली सुरू आहेत असं बोललं जात आहे. अशा चर्चा, अशा बातम्या आपण वाचत आहोत. मागील एक वर्षापासून manoj jarange patil यांचा मराठा आरक्षणाच्या मागण्यासाठी लढा सुरू आहे. लोकसभेला manoj jarange patil यांचा फॅक्टर चालला आणि सरकारला याचा मोठा फटका बसला आणि त्याच पार्श्वभूमीवर विधानसभेवरती पुनरावृत्ती होऊ नये, manoj jarange patil यांचा इफेक्ट चालू नये आणि त्याच धास्तीने manoj jarange patil यांच्या मागण्या पूर्ण करत आहेत अशा चर्चा आता रंगलेल्या आहेत. मात्र manoj jarange patil हे मागील एक वर्षापासून सराटे अंतरवाली या ठिकाणी उपोषण करत आहेत. सुरुवातीला गोदापट्ट्यातील 192 गावं त्यांच्यासोबत होते. नंतर हे आंदोलन संपूर्ण राज्यभरामध्ये पसरलं आणि त्याचा इफेक्ट संपूर्ण राज्यात आपल्याला पाहायला मिळाला आणि सरकार देखील दबावामध्ये आलं, सरकारला देखील जारीस आणून सोडलं होतं. manoj jarange patil यांनी सराटे अंतरवाली या ठिकाणी सर्वात मोठी मराठा आरक्षणासंदर्भात एक सभा घेतली होती आणि या सगळ्या गोष्टीचा इफेक्ट सरकारवरती झाला होता. आणि मागच्या वर्षी सरकारने काहीतरी हालचाली मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सुरू केलेल्या होत्या. एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाच्या काही मागण्यासाठी एक 2-3 समित्या नेमवल्या होत्या. त्याच्यामध्ये महत्त्वाची मागणी होती manoj jarange patil यांची की मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटियर लागू करून आरक्षण देण्यात यावं, त्याचबरोबर ओबीसीमधून देखील मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं. मराठा आणि कुणबी मराठवाड्यातला एकच आहे आणि सगेसोयरे देखील अध्यादेश लागू करण्यात यावं. या सगळ्या मागण्या manoj jarange patil यांनी केल्या होत्या आणि त्यानुसार manoj jarange patil यांनी मागणी केल्यानुसार मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं या उद्देशाने जी मागणी केली होती त्यानुसार मराठा समाजाला बरंचसं यश आलेलं देखील असल्याचं सांगितलं जात आहे. मराठा समाजाला आतापर्यंत 1.5 कोटी कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे असं सांगितलं जात आहे. आणि त्यानंतर आता manoj jarange patil यांच्या मागणीनुसार हैदराबाद गॅजेटियर लागू करून मुख्यमंत्री मराठा समाजाला आरक्षण देणार आहेत अशी बातमी आता येत आहे. manoj jarange patil यांच्या लढ्यामुळे मागच्या वर्षी एकनाथ शिंदे यांनी आरक्षण देण्याच्या ज्या काही हालचाली सुरू केल्या होत्या त्यानुसार शिंदे सरकारने हैदराबाद गॅजेटमध्ये किंवा मग हैदराबादच्या निजामकालीन दस्तावेजामध्ये मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी काही पुरावे सापडतात का ह्याच्यासाठी 2 समित्या स्थापन केलेल्या होत्या. त्याच्यामध्ये सुरुवातीची अवर सचिव अध्यक्ष असलेली एक समिती होती आणि त्यानंतर न्यायमूर्ती असलेली एक समिती होती. या 2 समित्या काम करत होत्या आणि ज्यावेळेस हैदराबाद संस्थांमध्ये हे शोध मोहीम सुरू झाली आणि हे काम सुरू झालं, संस्थेने ज्यावेळेस हे दस्तावेज हाताळले त्यावेळेस बरेचसे काही पुरावे मराठा समाजाच्या हेतूसाठी सापडलेले आहेत आणि मराठा समाजाचा त्याच्यासाठी नक्कीच फायदा होणार आहे. सुरुवातीला जे दानपत्र आहेत असे काही पुरावे हैदराबाद संस्थांमध्ये सापडलेले आहेत, हैदराबाद गॅजेटमध्ये सापडलेले आहेत. त्यानंतर ज्यावेळेस निजामकालीन जनगणना झाली होती, लोकसंख्येची जनगणना झाली होती, त्यावेळेस त्या जनगणनेमध्ये 38% कुणबी समाज असल्याचं देखील स्पष्ट झालेलं आहे आणि त्यामुळे मराठा समाजाला याचा मोठा फायदा होणार आहे असं देखील सांगितलं जात आहे. कारण ज्यावेळेस ही जनगणना झाली त्यावेळेस 38% समाज हा कुणबी होता आणि हे महत्त्वाचे पुरावे हैदराबाद संस्थांमध्ये, हैदराबाद गॅजेटमध्ये सापडल्यामुळं हे जर लागू झालं तर मराठा समाजाला याचा नक्कीच मोठा फायदा होणार आहे. मराठा समाजाच्या या प्रमुख मागणीसाठी manoj jarange patil यांनी मागणी केली होती आणि जर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जर आमच्याशी दगाफटका केला किंवा छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आहेत, खासदार आहेत, त्यांचं ऐकून जर आमच्याशी दगा केला तर आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना माफ करणार नाही. कारण मराठा समाज हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मानत आहे आणि तेच मराठा समाजाला आरक्षण देऊ शकतात असा विश्वास आहे. आणि त्यानंतर शंभूराजे देसाईंनी देखील 2-3 महिन्यापूर्वी या संदर्भात माहिती दिली होती, असे manoj jarange patil यांनी पत्रकारांशी बोलताना आज व्यक्त केलेले आहे, सांगितलेलं आहे. मात्र manoj jarange patil म्हणतात, आम्ही सगळे सोयरे हा अध्यादेश काढेपर्यंत आम्ही आमचा जो काही लढा आहे तो थांबवणार नाही, आमची ती प्रमुख मागणी आहे आणि ओबीसीमधून सुद्धा आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. ह्या सगळ्या मागण्याला घेऊन manoj jarange patil हे त्यांच्या लढ्यावर ठाम असल्याचं देखील आज त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. जर मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटियर लागू करून आरक्षण मिळालं तर खरंच याचा मोठा फायदा होणार आहे आणि त्या हालचाली आता सुरू झालेल्या आहेत. manoj jarange patil यांच्या लढ्याबद्दल आपल्याला काय वाटतंय? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हैदराबाद गॅजेटियर लागू करणार आहेत, त्याचा मराठा समाजाला कशा प्रकारे फायदा होणार आहे? विधानसभेच्या तोंडावरती हा निर्णय घेतलेला आहे का? या सगळ्या प्रश्नांसंदर्भामध्ये आपल्याला जर काही कमेंट करायचं असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त करा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.